Madha loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने barloni गावातील हे एक नागरिक आहेत, तर ह्यांची ह्या सध्याघडीत चालू होत असलेल्या ह्या निवडणुकीमध्ये प्रतिक्रिया काय आहे त्याची माहिती आपण घेऊ. लोकसभेच्या निवडणुकीच्या ह्या अनुषंगाने आपलाच काय वाटतंय?
दादा मामांमुळे ranjitsing naik nimbalkaraंचं पारडं जड असल्यासारखं वाटतंय.
त्याच्या मागची कारणं काय आहेत?
जो दादा मामांनी रणजितभाईंनी जो विकास केलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय, आम्हाला वेळोवेळी दादा मामाची मदत लागते. दादा मामाने आम्हाला आमच्या गावासाठी खूप निधी दिलेला आहे, त्यामुळे आम्ही दादा मामाच्या मागे जाणार आहे आणि दादा मामांमुळेच आम्ही निंबाळकरांना मतदान करणार आहे. दादा मामांनी आमच्या गावामध्ये रस्ते असतील, गावातील काय मूलभूत सुविधा असतील, त्या प्रत्येक आम्ही ज्या ज्या वेळेस मागणी केली त्या त्यावेळेस आम्हाला त्यांची निधी दिलेला आहे. आणि मामांचं आणि दादांचं हे आम्हाला जास्तीत जास्त सहकार्य असल्यामुळे जे दादा मामा सांगतील तेच आम्ही करणार आहे. त्याच्यामुळं दादा मामा हाच आमचा पक्ष आहे, दादा मामांमुळेच आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
आपल्या परिसरामध्ये काय स्थिती आहे?
लोकसभेच्या अनुषंगानं आमच्या भागात तशी चांगली परिस्थिती आहे आणि इथं दादा मामांना मानणारी माणसं भरपूर आहेत आणि त्यांच्याविषयी लोकांना आपुलकी आहे. दादा मामा म्हणजे आमचा पक्ष आहे, त्यामुळे दादा मामा जे सांगतील तेच आमच्याकडे होईल.
या भागामध्ये काय काय विकास केलेला आहे दादा मामाने?
दादा मामांनी म्हणजे हे बोगद्याचं काम असेल किंवा असं बाकीची किरकोळ कामे, लाईटची व्यवस्था संपूर्ण आणि रस्त्याची कामं ही भरपूर केलेली आहेत इकडे. या भागात पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे, त्यामुळे या भागात संपूर्ण सुजलाम सुफलाम झालेला आहे. हरित क्रांतीचे नेते म्हणून दादा मामा हाच आमचा पक्ष आहे.
हा मावशी, तुमचं मत कुणाला आहे?
निंबाळकरांना.
का?
दादा मामांनी जे सांगतील ते आम्ही करतो आज, कारण की आमच्या गावाचा विकास त्यांनी चांगला केलेला आहे.
कोणता विकास केला आहे?
पाणी पुरवठा, रस्ते, गावचे शालेय शिक्षणाच्या सुविधा चालू आहेत, करतात पण सगळं व्यवस्थित गावासाठी, गावाकडे जास्त लक्ष पण देतात.
तुम्ही पक्षाकडे बघून मतदान करणार का?
नाही, दादा मामांकडे बघून आम्ही मतदान करणार आहे. बाकी खासदार कोणी का असो याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
madha loksabha मतदारसंघामध्ये दोन थेट लढत होणार असल्याचं चित्र सध्या स्पष्ट झालेलं आहे. एक महायुतीचे उमेदवार ranjitsing naik nimbalkar आणि महाविकास आघाडीचे धैर्यशील mohite patil ह्या दोघांमध्ये थेट लढत होताना दिसत आहे. तर आपल्या भागातले मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने आहे?
निंबाळकर साहेबाच्या.
याच्या मागचे कारण काय आहेत?
दादा मामाच्या माध्यमातून ऊसाचा प्रश्न मिटवलेला आहे, कारखानदारी वाढलेली आहे, पण पाण्याचा प्रश्न दादा मामाने मिटवलेला आहे आणि 10 दिवसाला बिल शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होत आहे. लाईटीचा प्रश्न मिटवलेला आहे. पाणी, रस्ते आणि लाईट ही तीन गरजा, मूलभूत गरजा पुरवलेल्या आहेत दादा मामाने. त्यामुळे दादा मामा जी सांगतील तीच आम्ही करणार.
सध्या लोकसभा महाराष्ट्र माढा तालुका 43 मतदारसंघातून मी एक सर्वसाधारण शेतकरी बोलत आहे. ज्या टायमाला महाराष्ट्रात शेतकरी द्राक्ष बागायतदाराला नुकसानी जात होता तेव्हा द्राक्ष संघाचे अध्यक्ष शरद पवार स्वतः होते, पण कुठल्याही द्राक्ष बागायतदाराचा त्यांनी कुठलाही प्रश्न मांडला नाही. आणि आज सांगतात की शेतकऱ्याचं नुकसान झालं. मी म्हणतो शेतकऱ्याला 20,000 रुपयानं कांदा भाजप सरकारमध्ये विकला. फक्त निर्यात बंदी हा शब्द तुम्ही धरू नका, कारण मागच्या काळात तुम्ही 20,000 रुपयानं कांद्याचे पैसे घेतलेले आहेत शेतकऱ्यानं. एवढं असं असताना सुद्धा तुम्ही शेतकरी जर भाजप नावानं बोंबलत असाल किंवा संजय मामा, दादा मामा ही इतके चांगलं कार्य केले माढा तालुक्यात. पहिल्यांदा पद नको पण महाराष्ट्रासाठी, माढा तालुक्यासाठी गंगा आणणारे माढा तालुक्याचे आमदार म्हणजे babandada shinde आहेत. आणि सगळ्यात जास्त संजीवनी जपन केली असेल तर संजय मामाने केलेली आहे. आणि त्यामुळे ह्या जास्तीत जास्त मताने माढा तालुक्याने दिलं पाहिजे, मामाच्या आणि दादाच्या मागं मतदान केलं पाहिजे. कारण त्यांनी माढा तालुक्यात त्यांची गंगा आणली आणि त्यांच्या आईचं नाव गंगा आहे, गंगापुत्र आहेत ते. त्यांना बाजूला सारणं म्हणजे हे भक्तिमार्गात बसत नाही. कारण समान नागरिक कायदा करायचा असेल तर म्हणूनच निंबाळकर आणि निमगावकर आणि रणजित शिंदे आणि रणजित निंबाळकर हे समस्या मांडणारी माणसं आहेत आणि ही निश्चित स्वरूपाने देशाच्या म्हणजे दिल्लीच्या राजकारणात योग्य निर्णय घेतील.
नमस्कार, माझं नाव बालाजी दत्तात्रय गवळी, गवळेवाडी. आम्ही कमळाला मतदान करणार. आमचा पक्ष म्हणजे दादा आणि मामा, श्री babandada shinde आणि sanjaymama shinde हे आमचे पक्ष आहेत. आम्ही वरील कोणता पक्ष आहे हा बघत नाही. आम्हाला दादा मामा जी सांगतील त्याला आम्ही मतदान करणार आहे. आम्हाला बोगद्याच्या मार्फत चांगल्या पद्धतीचं पाणी भेटत आहे मामाच्या मार्फत आणि आमचं ऊसाला भरघोस उत्पन्न व वेळच्या वेळेवर दादा बिलं काढत आहे, म्हणून आम्ही दादा मामा जी सांगतील त्यांना आम्ही मतदान करणार आहे.
इंद्रजित सुरमुडे.
chobhe pimpri गाव आहे आणि कसं आहे दादांच्या ह्याच्यामुळं सगळं आमच्या आतापर्यंत जे पाणी जे ह्याच्या सोयी झाल्या त्या इथल्या सगळ्या लाईटीचं त्यांनी प्रश्न मिटवले ते सगळं इथलं. आणि काय अडीअडचणी असतील ते सगळ्या त्यांच्यापाशी गेलं की आमच्या सगळ्या अडचणी सुटते ते आतापर्यंत इथनं. आम्हाला काय बाकीचं कुठलं ती भाजी पाणी काय कुठलं घेणं देणं काय नाही. dada mama जे सांगतील ते ते त्यांच्या ह्याच्यावर आम्ही काही करू शकतो. तिथनं त्यांनी काही सांगितलं कधी बी सांगितलं तरी त्यांचा शब्द आम्ही कधी आतापर्यंत मोडलेला नाही. आणि हे आताचा विषय नाही, हे बऱ्याच दिवसापासून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. आणि त्यांच्यामुळंच आमचं आज हे सगळं हे झालेलं आहे, ते सगळं आमचं त्यांच्यामुळं झालेलं आहे सगळं बाकीचं. बघ 95 सालापासून दादांनी जे सगळं इकडं लक्ष दिलं. पहिलं आमच्या इथं माळरानावर कुसाळ्याशिवाय काही येत नव्हतं. पहिलं ऊसही कसला आम्हाला तुळशीच्या लग्नाला कुठलं तरी बाहेरल्या गावाहून आणावं लागायचा पाण्याच्या ठिकाणाहून. तसं आता इथं आम्हाला प्रत्येकाला सगळ्या गोष्टी हे गाड्या फिड्या हे सगळं ट्रॅक्टर हे जे सगळं झालं हे ह्याच्या जे ह्याच्यावरती सगळं बांधकाम आमची सलापाची ह्याची त्याची घरं जी झाली ती आजपर्यंत आम्हाला सगळं पत्र्याच्या ह्याच्या खोल्याने राहावं लागत होतं. हे एवढं असून सुद्धा काय उपयोग नव्हता. पण ही ज्यावेळेस दादांनी ज्यावेळेस आमदार झाले आणि तिथून जे लक्ष दिलं ते तेव्हापासून आमच्याकडं सगळा पूर्ण बदल झालेला आहे इथला. आणि आतापर्यंत जे चालतंय सगळं ते त्यांच्याशिवाय दुसरं काही चालत नाही आमच्या गावात बी. आणि कुठलंही कधी बी अडचण अडचण असू द्या, सामान्य माणूस चांगला पोटारे घेऊन गावातला जायची काय आवश्यकता नाही. त्यांनी कुठलाही माणूस जरी गेलं तरी समोर ते लगेच ते कुठलाही म्हणून विचारून त्यांचं काम काय आहे ते लगेच दोन शब्दात सांगतात सगळं. तसं आतापर्यंत आम्हाला कुठल्या गोष्टीची काय अडचण आलेली नाही. आणि इथनं पुढं बी ते जे सांगतील ते तीच करणार आहे आम्ही इथनं पुढं बी. ह्याच्यात काय काडीचाही बदल होणार नाही. आम्हालाही काय बाकीच्या पक्षावरून ह्याच्यावरून काय घेणं देणं नाही. ती भाजीमध्ये काय असेल दुनिया त्यांचं काय असेल ते असेल, पण त्यांच्या ह्यांनी जे शब्द सांगितलेला ते शब्द पाळणारी माणसे सगळे आम्ही. dada mama जे आहेत का हेच आमचा पक्षी म्हणून आम्ही चालवतो आतापर्यंत आणि इथनं पुढे बी चालवणार आहे त्यांचा. आणि आता चालू तर आहेच त्यांचा विषय, त्यांचा काय शब्द आम्ही कधीच हे केलेला नाही आतापर्यंत.
ही इलेक्शनच्या संदर्भात थोडं काय हे आता इलेक्शन करायचं म्हणजे कोणी बी उभं राहायचं आणि हे काम राहिलं नाही. ज्याचं कार्य आहे त्याने इथं बबनदादाच्या वडिलापासून ह्या पिपरीत कोणाचंही कोणी काय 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 केलेलं नाही. एक नुसतं झाडून म्हणलं झाडू तर झाडू मिळाला नाही कोणाकडनं इथं गावासाठी. फक्त पहिलं आमचं वडील तालुका पंचायत सदस्य होते, त्यांचे वडील सभापती होते, त्यावेळेपासून आमचा संबंध इथं. आणि ह्याच्या मागच्या काळात बी आम्ही सोडलं नाही. दादा म्हणतील तोच आमचा पक्ष, दादा सांगतील असं करायचा विषय संपला. त्या उद्या सकाळी विषय बदलायचा म्हणलं उद्या सकाळी आमचा बदलू शकतो. दादा काय सांगतील तो शब्द आम्ही आजपर्यंत शिरसावंत मानत आलेलो आहे आणि ह्याच्या पुढे बी तीच मानणार आहे आमची मागची. आता माझं बी मुलं आहे ती नातू इथं, ही सुद्धा पुढं सुद्धा हीच चालणार आमची परंपरा. आता हे दादांमुळं आम्हाला ती पण दादांना असं म्हणलं तिथे आम्हाला केल्याशिवाय भागत नाही. आयुष्यात कमळाला मतदान म्हणून आयुष्यात कधी केलं नव्हतं आम्ही. दादा सांगतील, दादाने सांगितलं ना उद्याच्याला हे कर, तीच फक्त दादाने आताच ह्याच वेळेला फक्त आम्हाला तो सांगितलं भाजपला मतदान करायचं ही काय. आणि ह्याच्या मागं त्यांनी बी कधी शब्द केला नाही. त्या गावात शाळेच्या खोल्याचा प्रश्न असेल, गावातला पाझर तलाव त्यांच्या वडिलांनी केलेला आहे, त्यावेळेला ते आमदार होते, आमचे वडील तालुका पंचायत सदस्य होते. पुन्हा शाळे चौथी शाळा होती, पाचवी दादांनीच करून दिली, खोली त्यांनीच दिली तिला, सहावी त्यांनीच केली, पुढं ती सहावीची सातवी त्यांनीच केली. त्याला खोल्याची मागणी आम्ही म्हणेल त्या पद्धतीने दादांनी खोल्या दिली आहे. आणि दादाचा मला वाटत नाही आता ही बरं का, ही आता अलीकडे पैशाचं राजकारण करा म्हणून, नाही तर दादाचा शब्द या गावात कोण मुरवील असं वाटत नाही. जवळ आम्ही नाही काय म्हणलं जरी काय इकडं काय तिकडं काय जरी गेली तरी 80% गाव दादाच्या मागंच आहे आणि तो प्रयत्न करतोच आम्ही.
हा, मी यशवंतराव सुकळे बोलतोय. आमचे नेते माढा तालुक्याचे नेते हे महाराष्ट्रातनं प्रसिद्ध झालेले आहेत, dada mama. बाबा त्यांच्या वडिलापासून आम्ही दुसरीकडे कुठं मतं दिलेले नाहीत. आजपर्यंत आमचा समाज सुकळे परिवार विठ्ठलभाऊच्या काळापासून आम्ही त्यांनाच मतदान करतोय आणि आजपर्यंत तर आम्ही विसरलेलं नाही. ते शब्द बोललेला आम्ही कधीच चुकीचं वागलेलं नाही. त्यांच्या शब्दापुढं आम्ही कधी गेलेलो नाही आणि इथून पुढं बी जाणार नाहीत किंवा माझे देखत तर मी जाऊ शकणार नाही. dada mama हाय ते हीच आमचं पक्ष आहेत आणि माढा तालुक्याचे ही मानवातलं नाही ते देवच आहेत आमचे माढा तालुक्याचे. बबनदादा म्हणजे काय ही देवच आहेत आमचे.
दर्जेदार आणि रोखठोक बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.